नणदी येथील ग्रामदैवत हलसिद्धनाथ देवस्थान यात्रेनिमित्त बुधवारी पहाटे भाकणूक कथन कार्यक्रम पार पडला. यामध्ये कृष्णा डोणे महाराज वाघापूर यांनी अनेक मोठमोठी संकटे येणार आहेत अशी भाकणूक केली, तर राजकारणासंबंधित मोठी उलथापालथ होण्याचे संकेतही त्यांनी या भाकणुकीत दिले आहेत. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
जगातील अनेक देश गा एकमेकांचे युद्ध गाखे
जगातील अनेक देश गा एकमेकांसंगे युद्ध गा खेळतील.
युद्ध गाखे उडल उडल जगात युद्धाचा भडका गाऊ
उडला उडला जगात युद्धाचा भडका गा उडला.
भडका गाऊ येईल येईल पळून कापा गा
येईल येईल बाळानो कापा गा कापेगा.
ये पागाच हे पेगा माणसाला माणूस पळून खाऊन टाक
माणसाला माणूस बाळानो खाऊन टाकला.
दिवसा गाठे वया दाखू दरोड पैया
दिवसा गाढवळ्या डाकू दरोड पडतील.
दरोड पैया
हा हा
दागिने पैसे मनुष्याला गाते कहून
दागिने पैसे मनुष्याला घातक होईल.
सांभाळून ठेवा सोन्याला चांदीचे भावने वाढत जाण्या.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.